बांगलादेशी घुसखोरांनंतर आता अनधिकृत मशिदी आणि भोंग्यांसंदर्भात किरीट सोमय्या आक्रमक झालेत. मुंबई आणि परिसरातील 70% मशिदी या अनधिकृत आहेत असा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलेला आहे. मशिदींच्या नावानं लँड जिहाद सुरू असल्याचा दावा सोमय्या करतायत. मशिदींबाबत राज्य सरकारची 10 दिवसात नियमावली येणार अशी माहिती सुद्धा सोमय्यांनी दिली आहे.
मुंबई आसपासची 70% मस्जिद अनधिकृत आहे. वास्तविकरित्या मशिदीच्या नावाने लँड जिहाद चाललं आहे. 10 दिवसात नवीन नियमावली आल्यानंतर एका महिन्याच्या आत पोलिसांनी याच्यावर कारवाई करावी लागणार आणि महिनाभरानंतर या अनधिकृत भोंग्यांचा ताप यातनं महाराष्ट्राला सुटका मिळेल. महाराष्ट्र सरकारच्या गृह मंत्रालयाने मशिदीवरील भोंग्या संबंधात नियम बनवण्याची सुरुवात केली आहे. 10 दिवसात पूर्ण महाराष्ट्रात जे अधिकृत अनधिकृत मशीद आणि अधिकृत अनधिकृत भोंगे याच्या संबंधात नियमावली प्रसिद्ध केली जाणार आहेत. मशिदीचा भोंग्याचा आवाज शेजारच्या बिल्डिंगमध्ये जाता कामा नये. मशिदवरील भोंग्याचा उपयोग मशिदीत येणाऱ्या लोकांसाठी, हे सगळी गाईडलाईन आणि कोणताही अनधिकृत बांधकाम याच्यावर भोंग्याला परवानगी मिळणार नाही.
तर स्वतः भाजप नेते किरीट सोमय्या सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सोमय्याजी, मशिदींच्या नावाखाली लँड जिहाद सुरू असल्याचा दावा तुम्ही करताय, या सगळ्या संदर्भात आणखी काही तपशील आहेत का? तुम्ही ते गृहमंत्र्यांकडे देणार का? तुम्ही नियमावली संदर्भात सुद्धा उल्लेख करताय.
आहे की आपण मीरा भायंदरच्या समुद्र किनाऱ्यावर जा, बोरीवली, गोरेगाव, मड आयलँड, मार्वे समुद्र किनाऱ्यावर वडाळाला जा, मोठ्या प्रमाणात नवी मुंबई 2 झोपडे बांधतात, त्याच्यावर हिरवा चांदताराचा झेंडा, काही दिवसांनी भोंगा लागतो आणि त्यांना मशीद घोषित केली जाते.
जी. हम्म हम्म हम्म
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, uddhavthackeray आणि rahulgandhi ंनी धारावीची अनधिकृत मस्जिद तसाच पद्धतीने बांधू दिली होती.
हम्म
ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळीचा फोटो माझ्याकडे आहे, 3 झोपडे होते आणि ज्यावेळी त्यांचा राजीनामा झाला त्यावेळी 3 मजली आज धारावीची बिल्डिंग उभी राहिली.
हम्म हम्म
म्हणजे मशिदीच्या नावाने लेन जिया.
हम्म
त्याचबरोबर तुमचा शेजारचा बिल्डिंग, मी घाटकोपर चिराग नगर मस्जिदीला लागून 5 मजली बिल्डिंग, ज्यात 100 लोक राहतात, 100 सदनिका, 52 महाराष्ट्रीयन हिंदू, त्याच्यावर 4 भोंगे.
हम्म जी.
म्हणून या दोन्ही गोष्टी, मशिदीच्या नावाने लेन जिहाद आणि अधिकृत अनधिकृत मस्जिद, त्याच्यावर अनधिकृत अधिकृत भोंगे, आता देवेंद्र फडणवीसजी घोषित केलं आहे. कडक कारवाई होणार. पुढच्या काही दिवसात त्या संबंधित सगळ्या पोलीस स्टेशनला निर्देश जाणार. महिनाभरात महाराष्ट्र देशाला दिशा दाखवणार. अब ये नहीं चलेगा.
जी सोमय्याजी, ज्या नियमावलीचा उल्लेख तुम्ही करताय त्याच्यात नेमकं काय नमूद असेल? पुढच्या 10 दिवसात असं काय वेगळे वेगळे नियम आम्हाला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतील याबाबत?
असं आपण पाहिलं, या विधानसभा अधिवेशनात मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलं आणि लोकांना वचन दिलं की महिनाभरात आम्ही हे अनधिकृत मस्जिद, अनधिकृत भोंग्यावर कारवाई करणार. मी स्वतः मला जे मी फील्डमध्ये गेले 3 महिन्यात 50हून अधिक अनधिकृत मस्जिद, भोंगे आणि जवळजवळ 1 डझन पोलीस स्टेशन यांच्या भेटी घेतल्या.
जी.
त्यातनं जे माझ्या लक्षात आलं की कशा प्रकाराने हे फ्रॉड सुरू आहे. मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांना काय सजेशन दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं विधानसभा अधिवेशन संपल्यानंतर काही दिवसात या संबंधात आपण कडक गाईडलाईन घोषित करणार.
जी निश्चित. सोमय्याजी, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण Pudhari Newsला दिलीत यासाठी.